नमस्कार, मी मनीषा, मनीषाच किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज करूयात मेथीच्या वड्या, तसेच पुऱ्याही करणार आहोत. पीठ एकच मळायचे आहे, त्या एका पीठापासून प्रकार दोन करणार आहोत. अशा या एवढ्या कुरकुरीत मेथीच्या वड्या तयार होतात, खाणारे कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. सगळ्यात अगोदर तुम्ही जर का अजून मनीषाच किचनला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल या पुऱ्या आणि मेथीच्या वड्या कशा केलेल्या आहेत. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. ही एक मेथीची गड्डी घेतलेली आहे, तर ही मेथीची गड्डी व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. निवडताना मेथीच्या कोवळ्या काड्याही घ्यायच्या. तुम्ही इथे बघू शकता, मी दाखवत आहे तुम्हाला. अशा प्रकारे मी थोड्या थोड्या मेथीच्या काड्याही घेतलेल्या आहेत, जेणेकरून मेथीची पूर्ण चव आपल्याला मिळेल. आता ही मेथीची भाजी छान बारीक चिरून घ्यायची आहे. मेथीची भाजी अगदी छान बारीक चिरून झालेली आहे. इथे एका भांड्यामध्ये 2 वाट्या बारीक चिरलेली मेथी चिरण्या अगोदर व्यवस्थित यामधलं पाणी निथळून मगच चिरायची आहे. ही थालीपीठाची भाजणी 2 वाट्या. थालीपीठाची भाजणी कशी करायची या अगोदर मी तुम्हाला दाखवले आहे. तसेच आपल्या वडीला व पुरीला खमंगपणा येण्यासाठी 1 वाटी बेसन आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे वडी अगदी कुरकुरीत होते व 5 ते 6 दिवस अशीच्या अशी कुरकुरीत राहते. मोठे 3 चमचे तीळ, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा ओवा, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि मेथीचा कडवटपणा कमी व्हावा म्हणून 1 चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. तसेच 1 चमचा तेल. आता हे मसाले कोरडेच मिसळून घ्यायचे इथे दाखवले त्याप्रमाणे, आणि लागेल तसे थोडे थोडे पाणी घालून छान अगदी घट्टसर गोळा मळून घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने पीठ छान घट्ट मळायचे आहे. पीठ मळतानाच व्यवस्थित खूप जास्त घट्ट मळायचे इथे दाखवले त्याप्रमाणे. इथे एक चाळणी घेतलेली आहे, त्या चाळणीला व्यवस्थित तेल लावलेलं आहे. तेल लावल्यामुळे आपण ज्या वड्या उकडायला ठेवणार आहे त्या चाळणीला खाली चिकटणार नाहीत, व्यवस्थित उकडून निघतील. आता यातलेच थोडेसे पीठ घेतले आणि इथे दाखवले त्याप्रमाणे व्यवस्थित चांगला रोल करून घ्यायचा. रोल करतानाच इथे दाखवले त्या पद्धतीने जर का एकसारखा थोडासा जाड केला तर आपल्या वड्याही खूप छान तयार होतात. त्यामुळे अशाच आकाराचा आणखी एक रोल करून घेणार आहे. आता हे रोल उकडायचे कसे ते बघूयात. इथे एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे मी अगोदरच, त्यावर ही चाळणी ठेवली व हे मेथीच्या वड्यांचे रोल असे ठेवून घेतले आहेत. दोन्ही रोलच्या मध्ये थोडंसं अंतर ठेवायचं. आता हे 20 ते 25 मिनिटं मध्यम गॅसवर उकडून घ्यायचे आहेत. रोल उकडताना अजिबात घाई करायची नाही. चांगले 20 ते 25 मिनिटं छान उकडून घ्यायचे आहेत. आता हे 20-25 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता छान मेथीच्या वड्याचे रोल उकडून झालेले आहेत. गॅस बंद केला आणि आता हे थंड होण्याची वाट बघूयात. तोपर्यंत आपण पुऱ्या कशा तयार करायच्या ते बघूयात. नेहमीप्रमाणेच पुऱ्या करायच्या आहेत या पिठाच्या. आता या पिठाचे आपल्याला आवडतील त्याप्रमाणे उंडे करून घ्यायचे. इथे दाखवले त्याप्रमाणे उंडे करून झालेले आहेत. तुम्हाला ज्या आकाराच्या आवडतील पुऱ्या त्या आकाराचे उंडे करून घ्यायचे आहेत. हे पीठ मळून झाल्यानंतर खूप जास्त वेळ याला भिजण्यासाठी ठेवायचे नाही, कारण हे पीठ थोड्या वेळानंतर पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे याच्या लगेचच पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. आपण उंडे केले त्यातलाच एक उंडा, या उंड्याला गव्हाचे पीठ लावून इथे दाखवले त्याप्रमाणे हलक्या हाताने लाटून घ्यायच्या पुऱ्या. पुऱ्या लाटताना खूप जास्त जाड किंवा पातळ लाटायच्या नाहीत. ही एक पुरी लाटून झालेली आहे. आणखी एक पुरी लाटून दाखवते. यालाही गव्हाचे पीठ थोडेसे लावले आहे. खूप जास्त पातळ लाटल्या तर पुऱ्या फुगत नाहीत आणि खूप जास्त जाड लाटल्या जाड पुऱ्यांची चव खाताना चांगली लागत नाही. अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या लाटून घेते. आपण आता तळायच्या कसे ते बघूयात. इथे एका कढईमध्ये तेल गरम करायला अगोदरच ठेवले होते. मध्यम ते मोठा गॅस करतच या पुऱ्या छान तळून घ्यायच्या. थोडंसं हलक्या हाताने झाऱ्याने थोडेसे दाबायचे म्हणजे लगेचच फुगतात या पुऱ्या. बघा, सारखे पुऱ्या तळताना उलट पालट करायचे नाही. जर असे उलट पालट सारखे सारखे केले तर पुऱ्या तेलकट होतात. आणखी एक पुरी तुम्हाला कशी तळायची ते दाखवते. सारख्याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या अशाच तळून घ्यायच्या आहेत.
पुरी तळायला कढईत सोडल्यानंतर
हलकंच झाऱ्याने थोडंसं दाबायचं म्हणजे पुरी छान फुगते. खालच्या बाजूने थोडीशी लालसर झाली की लगेचच बाजू पलटायची आणि दुसऱ्याही बाजूने पुरी फुगून वरती आली की लगेचच काढून घ्यायची. असे केल्यामुळे पुऱ्या तेलकट होत नाही. याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घेते.
या मेथीच्या पुऱ्या मस्त 8 ते 10 दिवस टिकतात. प्रवासालाही नेण्यासाठी खूप छान पदार्थ आहे. पुऱ्या तळून होत आहेत तोपर्यंत बघूया हे मेथीचे आपण वड्यांचे रोल केलेले थंड झालेले आहेत बऱ्यापैकी. लक्षात ठेवा, हे चांगले थंड करून घ्यायचे.
हे मेथीच्या वड्यांचे रोल छान उकडून घेतल्यामुळे गरममध्ये जरी आपण याचे आवडतील त्या आकाराच्या वड्या कापून घेतल्या तरी याचे तुकडे पडत नाहीत. जर का थोडे कच्चे रोल उकडलेले असतील तर वड्या कापताना वड्यांचे तुकडे पडण्याची शक्यता असते. वड्या कापून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता वड्यांचा रंग किती सुंदर आलेला आहे आणि मधून जाळीदार वड्या झालेल्या आहेत. अशा या वड्या छान तयार झालेल्या आहेत. आता या वड्या आपण तळायच्या कसे ते बघणार आहोत. पुऱ्या तळून झालेल्या आहेत, त्याच कढईमध्ये तेच तेल आहे, ते मध्यम गॅसवर तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये हळूहळू जेवढ्या मावतील तेलामध्ये तेवढ्याच वड्या सोडायच्या आहेत. खूप जास्त वड्या एकदम तेलामध्ये सोडायच्या नाहीत, नाहीतर वड्या तेलकट होतात. गॅस मोठा केलेला आहे. मोठा गॅस करून वड्या छान खरपूस बदामी रंग येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत याची बाजू अदलून बदलून छान तळून घ्यायच्या आहेत. मुलांना अशीही मेथीची भाजी खायला आवडत नाही, त्यामुळे असे जर का वेगवेगळे पदार्थ करून मुलांना दिले तर त्यांना कळणारही नाही की यामध्ये आपण मेथीची भाजी वापरलेली आहे. ही पौष्टिक मेथीची वडी आणि पौष्टिकच मेथीच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून जरूर सांगा. वड्या छान कुरकुरीत तळून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. असा हा बदामी रंग येईपर्यंत वड्या चांगल्या तळून घ्यायच्या. आपण यामध्ये थालीपीठाची भाजणी घातलेली आहे, त्यामुळे वड्या खूप अप्रतिम चवीच्या झालेल्या आहेत. एकच पिठापासून दोन प्रकार केलेले तुम्हाला कसे वाटले तुम्हीही नक्की करून बघा. मेथीच्या वड्या आणि मेथीच्या पुऱ्या एकदा नक्की करून बघा व तुम्हाला जर का आवडल्या तर एक लाईक जरूर करा. आता ह्या वड्या खूप छान कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. सारखीच पद्धत वापरून बाकीच्याही वड्या तळून घेते. मेथीच्या वड्या आणि मेथीच्या पुऱ्या छान तळून झालेल्या आहेत. बघा तुम्ही, अजिबात वड्या तेलकट झालेल्या नाहीत आणि याचा आवाजही ऐका, किती कुरकुरीत वड्या झालेल्या आहेत. पुऱ्याही अजिबात तेलकट झालेल्या नाहीत, तुम्ही बघू शकता. अजिबात हातांना वड्यांचे किंवा पुऱ्यांचे तेल लागत नाही आणि पुऱ्याही फार खुसखुशीत झालेल्या आहेत. या वड्या 8 ते 10 दिवस आरामात टिकतात. जर तुम्ही प्रवासाला जाणार असाल तर अशा या वड्या किंवा पुऱ्या करून जर नेल्या तर 8 ते 10 दिवस छान आरामात प्रवासाला आपल्याला खायला होते आणि टिकतातही व्यवस्थित, अजिबात खराब होत नाहीत. या मेथीच्या वड्या एवढ्या कुरकुरीत झालेल्या आहेत आणि मेथीच्या पुऱ्याही फार खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. यामध्ये आपण सगळे पदार्थ पौष्टिक वापरलेले आहेत. थालीपीठाची भाजणी घातल्यामुळे हे पदार्थ अप्रतिम चवीचे झालेले आहेत. तुमच्यासाठी सगळ्यात सोप्यात सोप्या पद्धतीच्या रेसिपी मी इथे दाखवलेल्या असते. तुम्हाला जर का मी केलेले पदार्थ आवडत असतील तर एक लाईक जरूर करा. तुम्हाला जर का मी केलेले पदार्थ आवडत असतील तर मनीषाच किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. शेजारीच घंटीचे बटन आहे, तेही प्रेस करा. परत एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.